उन्हाळा वाळवणातील पदार्थामध्ये गव्हाच्या कुरडई एक पारंपरिक, चविष्ट आणि उन्हाळ्यात खास बनवला जाणारा पदार्थापैकी एक पदार्थ आहे. सणासुदीला लागणारा महत्त्वाचा पदार्थ, कारण तुम्ही कितीही पदार्थ बनवाल पण कुरडईशिवाय ताट अपूर्णच दिसते. पण मग काय, कुरडई बनवायचं म्हटलं की खूप मेहनत लागते. पण जेव्हा कुरडई तळतो आणि अशी दुप्पट फुलते तेव्हा असं वाटतं की मेहनतीचं फळ मिळाला. न पापडखार न त्रुटी, तरी पण एवढ्या पांढऱ्या शुभ्र आणि दुप्पट तिप्पट फुलणारी कुरडई तुम्ही बघू शकता, न तळलेली आणि तळलेली. आकार बघा कुरडईचा. आणि गव्हाच्या चिकाचं कुरडई म्हणजे चव तर अप्रतिमच. तळल्यानंतर या कुरड्या जरासुद्धा तेलकट होत नाही. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर इथे मी हे लोकवन गहू घेतले आहे. हे गहू मी निवडून घेतले आहे. गहू आपल्याला वजन करून घ्यायचं असं काही नाही, वेगवेगळ्या प्रकारचे गहू असतात. गहूनुसार चीक निघतो, त्यामुळे गहू अंदाजाने जरी घेतले तरी चालेल. 3 दिवसानंतर जो गव्हाचं चीक निघतो तो आपल्याला मोजायचे असते. गहू मी एका स्टीलच्या डब्यात काढून घेतले आहे. हे गहू स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेऊया. 2 दिवस या गव्हावरचं फक्त पाणी काढून दुसरं नवीन पाणी घालणार आहोत. नंतर गव्हाला धुणार नाही, त्यामुळे पहिल्याच दिवशी गहू स्वच्छ धुवून घ्या. आणि या डब्यात पुरेसं पाणी घालून झाकण लावून ठेवूया. दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता गहू फुगून दाटले आहे. हे गहू मी एका मोठ्या टोपमध्ये काढून घेते. तुम्ही जरा गहू भिजवताना मोठाच डब्बा घ्या. त्यामधले पाणी काढून यामध्ये दुसरं पाणी भरून ठेवूया. तिसरा दिवस बघू शकता गहू फुगून पाण्यावर तरंगत आहे, म्हणजे गहू तयार आहे. हे पाणी काढून दुसरं पाणी घालून ठेवूया. आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळीच गहू मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया.
या प्रकारे आपण सगळे गहू वाटून घेऊया. मी इथे झारा घेतला आहे. गव्हाचा कोंडा या प्रकारे झाऱ्याने वर काढून पिळून घेऊया.
व्हिडिओ झाल्यावर सांगते ते चप्पल दिसत आहे, हे दिसत आहे. पहिले सांगायचं, काढलं असतं.
हे पिळलेले गहू परत एकदा मिक्सरमधून फिरवून घेऊ आणि याच प्रकारे यामधला चीक काढून घेऊ. हे चीक गाळून घेऊया. त्यासाठी मी इथे एका मोठ्या टोपला सुती कापड बांधून घेतले आहे. यामुळे काय होतं, आपले कुरडई पांढऱ्या शुभ्र होतात. चीक पूर्णपणे गाळून झाले की यावर झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवूया, न हलवता.
गव्हाच्या कोंड्यामुळे चीक खाली टोपमध्ये पडत नाही, म्हणून मीही कपड्यावरचं कोंडा या प्रकारे झाऱ्याने काढून घेत आहे. चौथ्या दिवशी सकाळी या टोपामधलं वरचं पाणी सगळं काढून घेतलं आहे. खाली बसलेलं चीक मी एका टोपमध्ये काढून घेतले आहे. हे चीक मोजून घेऊया. जितकं चीक तितकंच पाणी घ्यायचे आहे. हे 3 ग्लास चीक मी घेतले आहे, तर मी इथे 3 ग्लास पाणी घेणार आहे.
कुरडई बनवताना कुठेही तेलाचा वापर करणार नाही, त्यामुळे 1 ते 2 वर्ष या कुरड्या चांगल्या राहतात, वास लागत नाही. पाणी गरम करायला ठेवूया. पाणी गरम झाले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाण्याला असे बबल्स यायला लागले की यामध्ये या प्रकारे चीक घालून लाटण्याने हाटून घेऊया. गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्या. सतत हाटत राहा. 3 ग्लास चीक हाटायला मला 20 मिनिटं लागले.
चीक चांगलं शिजवून घ्या, घाई करू नका. चीक शिजलं नाही तर कुरडया फुगत नाहीत. हे चीक शिजलं आहे. गॅस बंद करून या चिकाचे कुरडई पाडून घेऊया. आमच्याकडे दारात ऊन येते, त्यामुळे मी बाहेर एका खाटावर कॉटनची बेडशीट अंथरून त्यावर कुरडया पाडून घेते.
मी इथे प्लास्टिकला तेल लावलेलं नाही आहे.
एक ग्लास चीक राहिले होते, त्याचे मी हे कलरचे कुरडई करत आहे. याच प्रकारे फक्त यामध्ये कलर ॲड करायचे आहे. मी इथे येलो कलर घालून हे कुरडया बनवत आहे. या कुरडई 2 दिवस उन्हात तापून घेऊया आणि हवा बंद डब्यात भरून ठेवूया. 2 दिवसानंतर तुम्ही बघू शकता.
तेल गरम करायला ठेवले आहे. कुरडई तळून बघूया. तुम्ही बघू शकता आपली कुरडई किती छान फुलली आहे. बघताच खायची इच्छा होईल अशी. ही एवढीशी दिसणारी कुरडई तेलात टाकताच फुलासारखी उमलणारी. त्यासाठी पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेतले ना तर आपली कुरडई छान होते. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.